उल्हासनगरात एका सराईत गुन्हेगारावर जुन्या वादातून टोळक्याने जीवघेणा हल्ला केल्याची घटना काही दिवसांपूर्वी समोर आली होती. चिंकू अजित सिंग लबाना याच्यावर सहा जणांच्या टोळीने कल्याण badlapur रस्त्यावरील महाराजा हॉलसमोर धारदार शस्त्रांनी हल्ला केला होता. या हल्ल्यात चिंकू लबाना हा गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हल्ल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाली होती. आता या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला राहत्या घरातून अटक केली आहे, तर उर्वरित आरोपींचा शोध मध्यवर्ती पोलिसांकडून सुरू आहे. कल्याण badlapur रोडवरील महाराजा हॉलसमोर चिंकू लबाना आपल्या मित्रासोबत बोलत असताना टोळक्याने त्याच्यावर हा जीवघेणा हल्ला केला होता. या घटनेनंतर सर्व आरोपी फरार झाले होते. या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी आरोपी आकाश जाधव याला बेड्या ठोकल्या असून त्याला न्यायालयात हजर केलं, तर इतर आरोपींचा मध्यवर्ती पोलिसांकडून शोध सुरू आहे. जुन्या वादातून हा हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.